आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा. स्मशानभूमी नाव काढलं की सर्वसामान्य नागरिकांच्या मनामध्ये भीती निर्माण होते. मात्र याच स्मशानभूमीमध्ये आकाश हिरेवार आणि लक्ष्मी कोंडेपल्ली यांनी नागरिकांच्या मनातील अंधश्रद्धा दूर करण्यासाठी सामाजिक कार्यकर्त्यांच्या पुढाकाराने स्मशानभूमीमध्ये सात जन्माची गाठ बांधली आहे. नागरिकांच्या मनामध्ये असलेले भीतीचे वातावरण दूर करणे हाच उद्देश असल्याचे अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी बोलताना म्हणाले आहेत. आकाश हा मूळचा भैसा, जिल्हा निर्मल इथला असून लक्ष्मी ही देगलूर येथील आहे. लक्ष्मी हिचे आई वडील हे मसनजोगी आहेत. वडील काही दिवसांपूर्वी मयत झाले. हलाखीच्या परिस्थितीमुळे उदरनिर्वाहासाठी यांनी स्मशानात राहणे पसंत केले. स्मशानभूमी सांभाळायचं काम स्वीकारलं. लक्ष्मीचे बालपण व घर स्मशानात असल्यामुळे लग्नसुद्धा स्मशानभूमी परिसरातून लावण्याचा निर्णय घरच्या मोठ्या मंडळींनी घेतला व यशस्वीरित्या लग्न रीतिरिवाजानुसार तारीख 17 मार्च रोजी हा विवाह सोहळा पार पडला. अंधश्रद्धा निर्मूलन समितीकडून वारंवार अंधश्रद्धा दूर करण्याचा प्रयत्न केला जातो. मात्र समाजामध्ये अंधश्रद्धा कायमच असल्याने स्मशानभूमीमध्ये लग्न करण्यात आले नाही. या दोन्ही परिवारातील नागरिकांनी हा धाडसी निर्णय घेतला आहे. या मंगलक्षणी माजी आमदार जितेश अंतापूरकर, माजी नगराध्यक्ष मोगलाजी अण्णा शिरशेटवार, देगलूर पालिकेचे मुख्याधिकारी तानाजी चव्हाण, स्वच्छता निरीक्षक मार्तंड वणंजे, दत्तू मारावार, डॉक्टर शिकारे, बालाजी टेकाळे, माजी उपनगराध्यक्ष सुशीलकुमार देगलूरकर, उमाकांत पाटील थडके, दिलीप गट्टावार, बळीराम मैलागिरे, काशन रामराव पाटील सक्करगा, मालू श्रावण इंगळे, मराठी पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष श्याम वद्देवार, संजय हळदे, अनिल पवार, पालिकेतील अग्निशमन दल रवी सोनकांबळे, लायक कुरेशी, शेख जाफर यांच्यासह देगलूर शहर स्वच्छतेचे जागर ग्रुपचे सूर्यकांत सुवर्णकार, सत्यनारायण नागोरी, विजय यन्नावार, गोपीनाथ संगेवार, लक्ष्मणराव भेंडगावे सर, मधुकर उल्लेवार, मीना सुवर्णकार, मीना कोठारे, लक्ष्मण मुलगीरवार, अशोक पैलावार, होमगार्ड सामाजिक कार्यकर्ते मनोज लाईनवर, शेख पाशा, गोविंद आबुलवार यांनी या विवाह सोहळ्यात सहभाग घेतला. एबी न्यूज मराठीसाठी श्याम वद्देवार, देगलूर, तालुका नांदेड.
व सर्व प्रतिष्ठित सर्व नागरिक आणि सर्वच या भागातील सर्व समाजसेवक या ठिकाणी उपस्थित राहून वधूवरांना या ठिकाणी शुभ आशीर्वाद या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आणि मुळात म्हणजे ही जी संकल्पना आहे अतिशय आगळीवेगळी आहे निश्चितच, परंतु आज या परिवाराकडून नेहमीच येथे येणाऱ्या सर्वच येणाऱ्या देगलूरमधील सर्व गोरगरिबांची त्यांनी नेहमीच सेवा केलेली, प्रत्येकाची सेवा केलेली आहे. निश्चितच आज आपण सर्वजण मिळून त्यांच्या सुखात या ठिकाणी सहभागी होणं गरजेचं आहे. या ठिकाणी दोन्ही असे वेगवेगळे कार्यक्रम या ठिकाणी होतात. अतिशय या ठिकाणी दुःखाचा कार्यक्रम म्हणून या ठिकाणी एखाद्याचा मृत्यू झाल्यानंतर या ठिकाणी अंत्यविधी सोहळा देखील केला जातो आणि त्याच ठिकाणी आज ज्यांनी या ठिकाणी राहून या देगलूरवासियांची सेवा केली, त्यांच्या दुःखात ते सहभागी झाले, त्यांच्याच सुखाचा आनंदाचा सोहळा, त्यांचाच लग्न सोहळा त्याच ठिकाणी संपन्न झाला. ही आगळीवेगळी निश्चित आगळावेगळा हा उपक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे आणि या अतिशय आनंदाने या ठिकाणी देगलूर परिसर सर्वजण सहभागी झाले आहेत आणि आम्हा सर्वांनाच ह्या प्रसंगी उपस्थित राहून यांच्या आनंदात सहभागी होऊन आम्हा सर्वांनाच याचं कृतकृत्य वाटलेलं आहे. कारण असे जे परिवार आहेत, आता या परिवाराशी आम्ही नेहमीच पाहत आलेलो आहे की हेच प्रत्येकाच्या दुःखात हे सहभागी होऊन या ठिकाणी या स्मशानभूमीची सेवा करतात. त्यांच्या सेवेत राहून त्यांच्या या सुखाच्या कार्यक्रमात राहून आम्हा सर्वांनाच आनंद झाला, ही आमची सर्वांची या ठिकाणी भावना आहे. धन्यवाद.